हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात मित्रांनो? मजेत ना? हो, असायला जावं. मित्रांनो, आपण नोकरी करतो, बिझनेस करतो, शेती करतो किंवा इतर उद्योगधंदे करतो किंवा आपण कशासाठी करतो हा कधी आपण स्वतःला प्रश्न विचारून पहा. कारण आपण हे करतो आपल्या कुटुंबासाठी, बरोबर? परंतु कुटुंबातील जे सदस्य आहेत म्हणजे मुलं, बाळं, बायका, पोरं वगैरे काय जे आहे कुटुंबातील सदस्य, तुमचे आई वडील किंवा तुमच्या बहिणी, मुली वगैरे सगळ्या प्रापंचिक जे कुटुंबामध्ये सदस्य असतात त्या सर्वांसाठी आपण हे म्हणजे व्यवसाय वगैरे, नोकरी वगैरे करतो, बरोबर? परंतु जर तेच ओके नसतील म्हणजे तंदुरुस्त नसतील, म्हणजे हेल्दी वेल्दी नसतील ते, तर मग आपण केलेलं उत्पन्न काढतोय, आपण नोकरीला जातोय किंवा काय करतो तो बिझनेस, याचा उपयोग काय? आणि तुमच्या शरीराचा स्वतःच्या शरीरासाठी सुद्धा याचा उपयोग काय, बरोबर? हा प्रश्न आत्मचिंतनाचा आहे. तर मग आता आपण आपल्या मुलाबाळांना कसं जपलं पाहिजे? जर आपण ऑनलाईन व्यायाम केला तर मुलंसुद्धा त्याच पद्धतीनं करतील. लक्षात ठेवा, लहान मुलं असू नाही तर मोठे असू, आपण पहिले ते म्हणते ना, म्हणजे आपण स्वतः सुरुवात करा, बरोबर? स्वतः सुरुवात केली तर मग घरातले सदस्य आपोआप करतात. त्यासाठी हा पुढचा व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. ओके.
मम्मी पप्पावर एक्सरसाइज करताय?
हो सर.
तू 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 बाळा तू
तू तू
तू किती दिवसापासून व्यायाम?
3 वर्षापासून सर.
3 महिने.
3 महिन्यापासून.
अरे वा, तुला काय वाटतं मम्मी पप्पावर व्यायाम करताना?
चांगलं.
येस. पहिले पप्पा कसे होते तुमचे? खरं बोलायचं, त्याला डवचू नका लांडगे. पहिले पप्पा कसे होते तुमचे? खरं बोल.
मोठे.
मोठे होते. अजून स्वभाव कसे होते? कडक होते का? रागीट होते का?
हो.
तुम्हाला बोलत होते, खवळत होते?
हो.
आता कसे झाले पप्पा?
चांगले.
चांगले. तुला जीव लावते का आता?
हो.
आणि दिसायला कसे झाले आता?
छान.
आपल्या मुलांनी म्हणलं पाहिजे. आणि मम्मीत काय बदल झाला बाळा? तुझ्या मम्मी मध्ये काय बदल झाला? मम्मी पहिले कशा होते स्वभावाने? बोलत होते का शाळेतून आल्यावर?
हो.
आता?
आता नाही बोलत.
आणि तू रोज काय घेतो?
काय शेक.
हॅलो, आपण केलं तर आपले मुलं करतात. आणि फार दिवस नाही, तुम्ही बघा हा मुलगा 18+ या इंडस्ट्रीमध्ये नंबर 1 बनणार आणि शाळेत पण नंबर 1 आहे. सर त्याचं उदाहरण सांगा तुम्ही मला. काल काहीतरी मॅथचं उदाहरण सांगितलं होतं.
2 दिवसापर्यंत त्याला प्लसचे उदाहरण विचारतोय ना, तो फक्त 50%च अंक काउंट करतो, सांगतो की हे आन्सर त्याचा.
तर याच्या आधी ह्या बाळामध्ये एवढा प्रोग्रेस होता?
बिलकुल नाही सर. तो वर्कआउटला स्वतः उठतोय आता आणि जेवणासाठी पण तो बिलकुल म्हणजे हट्ट करतोय की मला जेवण दिलं पाहिजे, मला द्या जेवायला, असा हट्ट करतोय. आणि वर्कआउटला येताना पण म्हणजे कसं भांडून वर्कआउटला येतोय की आदल्या दिवशी आम्हाला रिमाइंडर देतोय, मला उद्या सकाळी 4 वाजून 50 मिनिटं किंवा 5 तुमच्याबरोबर मला उठवा.
शकता तुम्ही, हा बाळाचा रिझल्ट आहे. त्याला डायनो किती दिवसापासून देता सर?
डायनो सर त्याला हा जवळजवळ 3 महिन्यापासून जवळजवळ.
वाव. तर अर्चना मॅडम, त्याच्या खाण्यापिण्यामध्ये काही चेंज दिसतोय तुम्हाला? बदल झाला पाहिजे?
हो सर, हो हो सर. त्याला भूक लागते आणि व्यवस्थित जेवतो तो. असं नाही का हीच भाजी नको मला, तीच भाजी. पूर्ण म्हणजे सगळं जेवण करतो, पालेभाज्या पण खातो सर. मोठा तरी करतो, पण हा नाही करीत सर.
आणि याच्या स्वभावामध्ये बदल झाला मॅडम 3 महिन्यात?
हो सर, चिडचिडपणा कमी झाला जराशी.
वा, बहुत बढिया.
सांगितलेलं ऐकतो जरा.
Yes, okay, thank you sir. पाहू शकता, संपूर्ण लहान बाळाला जर योग्य तुम्ही डायनो दिला तर मुलांची प्रोग्रेस काय होऊ शकते. लांडगे सर.